जय भीम. बारामती शहरातील विशेषतः आमराई परिसरातील झोपडपट्टी एरियामध्ये लाईटचे पोल बसवण्यात यावेत यासाठी आम्ही Republican Party of India Athawale पक्षामार्फत वारंवार बारामती नगर परिषदेकडे निवेदने दिली होती, ज्याची दखल घेत तत्कालीन मुख्याधिकारी साहेबांनी बारामती शहरातील झोपडपट्टी जो एरिया आहे त्या ठिकाणी अरुंद रस्ते असल्यामुळे लाईटचे पोल जे 12 मीटरचे किंवा 15 मीटरचे आहेत ते बसवण्याकरता अडचण येतात अशा स्वरूपाची उत्तरं देऊन लाईटचे पोल बसवण्यासाठी सुरुवातीला टाळाटाळ करण्यात आली. त्याविरोधात आम्ही बारामती नगर परिषदेच्या विरोधात वेळप्रसंगी आंदोलने केली, उपोषणे केली, ज्याची दखल घेत सध्याचे जे मुख्याधिकारी साहेब आहेत महेशजी रोकडे साहेब यांनी यावर पर्यायी मार्ग काढत आमच्याशी चर्चा करत झोपडपट्टी परिसरात ज्या ठिकाणी अरुंद रस्ते आहेत अशा ठिकाणी 12 मीटर आणि 15 मीटरचे पोल बसवण्याऐवजी 6 मीटरचे आणि 7 मीटरचे अशा स्वरूपाचे लाईटचे पोल बसवण्याचा एक मार्ग काढला, जो मार्ग आम्ही सर्वांनी मान्य करत अशा स्वरूपाचे लाईटचे पोल संपूर्ण झोपडपट्टी परिसरात बसवण्याचे काम चालू आहे. त्याचा सुरुवातीचा भाग म्हणून एक सुरुवातीचा एक पोल डिसेंबर महिन्यात बसवण्यात आला होता. त्यानंतर आता उर्वरित जे काही पोल आहेत ते बारामती शहरातील जे बसस्टँड आहे त्या बसस्टँडसमोर बसवण्यात आले आहेत आणि राहिलेल्या आमराईतील पूर्ण झोपडपट्टी परिसरात उर्वरित पोल देखील बसवण्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत. एवढेच या ठिकाणी सांगतो आणि उर्वरित पोल बसवण्यासाठी देखील आम्ही अशाच स्वरूपाचा पाठपुरावा करू असा शब्द या ठिकाणी देतो.